सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने एकोणतीस ते एकतीस मे दरम्यान महेश नवमी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
महेश नवमी निमित्त सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीनं दिनांक एकोणतीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान तीन दिवस सायंकाळी पाच ते आठ वाजता Padmavati convention hall, Akkalkot road इथं महेश नवमी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मोटिवेशनल वक्ते सोनू शर्मा यांचं व्याख्यान होणार आहे. शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी हास्यकवी संमेलन होणार आहे. शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ख्यातनाम वक्ते नितीन बानगुडे पाटील यांचं व्याख्यान होणार आहे. सोलापुरातील अधिकाधिक लोकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्ष जवाहर जाजू यांनी केलं आहे.
माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हणून चार जून ला आहे. त्या प्रित्यर्थ ज्यामुळे माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हणजे माहेश्वरी जे काही आमची समाज निर्माण झाला तो एक दिवस, तर त्या प्रित्यर्थ आम्ही यावेळेस एक तीन दिवसीय कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामध्ये नॅशनल लेवल लेवलचे स्पीकर व मोटिवेशन स्पीकर आपणाला सर्वांना माहिती असलेले श्री सोनू शर्मा यांचा या सोलापूर नगरीमध्ये सगळ्यात प्रथम म्हणजे आज सगळ्यात महाराष्ट्रात पुणे आणि मुंबईनंतर सोलापुरामध्ये सोनू शर्माचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे.
या पत्रकार परिषदेस किरणकुमार राठी, चंद्रकांत तापडिया, मधुसूदन कालाणी आणि प्रवीण चंडक, गिरीश जाखोटिया आदी उपस्थित होते.